केतकी बोलते, बाळाला बरं नसताना कामासाठी बाहेर पडणं ही कुठल्याही आईसाठी अवघड गोष्ट असते. त्यात माझ्यासारखं घरी किती दिवसांनी परतणार हे जर माहीत नसेल तर अपराधीपणाची भावना जरा जास्तच अस्वस्थ करू लागते. अशावेळी सासूबाईंनी काळजी करू नकोस मी आहे असं खंबीरपणे सांगणं, जवळच राहणाऱ्या आई आणि बहिणीने सगळं व्यवस्थित होणार, आता कामावर लक्ष दे असा धीर देणं, माझी होणारी धावपळ पाहून घरून काम करणाऱ्या दिरानं मला स्वतःहून जेवण वाढणं, नवऱ्यानं फोनवर स्वतःची काळजी घे असं दटावणं, ishwari ला सांभाळणाऱ्या मावशीने ताई छान राहील ती, तुम्ही काळजी करू नका असं समजावणं आणि सरते शेवटी बरं नसतानाही माझ्या लेकरानं हसून मला निरोप देणं, अजून काय हवं? इतकं समजून घेणारी माणसं आहेत माझी. संसार सोडून स्त्रीचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे. त्याचा आदर करून जजमेंटल न होता तिला पाठिंबा देणं किती गरजेचं आहे हे आज मला प्रकर्षानं जाणवलं. ठरलं तर मग फेम केतकी पालवने सांगितला लेकीचा मजेदार किस्सा. ठरलं तर मग ही मालिका आत्ताच्या घडीला महामालिका म्हणून ओळखली जाते. गेल्या दीड वर्षांपासून ही मालिका प्रेक्षकांचं manoranjan करते. स्टार प्रवाह वाहिनीवर या मालिकेने टी आर पीच्या शर्यतीत देखील आपलं अव्वल स्थान राखून ठेवलं आहे. अशा या मालिकेचा चाहता वर्ग खूप मोठा असल्याने सगळेच या मालिकेसह त्यातील कलाकारांवर देखील मनापासून प्रेम करतात. नुकतंच ठरलं तर मग या मालिकेचे पाचशे भाग पूर्ण झाले असून या मालिकेतील कलाकारांनी सेटवर जंगी सेलिब्रेशन केलं. या मालिकेचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले. या दरम्यान मालिकेतील साक्षीची भूमिका साकारणारी अभिनेत्री केतकी पालवने मालिका पाहिल्यावर केतकीच्या लेकीची काय प्रतिक्रिया असते हे सांगितलं. ती म्हणाली की माझे आणि चैतन्याचे काहीसे सीन्स सुरू होते तेव्हा एका सीनमध्ये मी चैतन्याला मिठी मारली आणि तिने ते पाहिलं. तर ते पाहून ती रडली आणि मला म्हणाली, अगं आई असं करू नकोस, तू चैतन्याबरोबर जाऊ नकोस, बाबाला सोडू नको. आणि ती हे सगळं खूप गंभीरपणे म्हणत होती. तेव्हा मला थोडं टेन्शन पण आलं आणि मजाही आली. मग मी तिला म्हटलं, तू मालिका नको बघत जाऊ, नाहीतर तिला असं वाटेल की आई हे सगळं काहीतरी करत असते. केतकी पुढे म्हणाली, तिला असं छान वाटतं की माझी आई टी व्हीवर दिसते, पण बाहेर असताना कोणीतरी माझ्याबरोबर फोटो काढायला आलं की ती विचारते, आई हे तुझी मालिका बघतात का गं? मग मी तिला सांगते, हो बघतात. तिला हे सगळं बघून मजा वाटते. दरम्यान ठरलं तर मग मालिकेत साक्षी म्हणजे केतकी पालवने खलनायिकेची भूमिका साकारलेली आहे. जुई गडकरी आणि अमित भानुशाली यांच्या यात प्रमुख भूमिका आहेत. अभिनेत्री ketaki palav दोन हजार सोळामध्ये विवाहबंधनात अडकली. केतकीने गंधार पटवर्धन जीवनसाथी म्हणून निवड केली आहे. केतकीचं लग्न खूप वेगळं होतं. अत्यंत साधेपणाने तिचं लग्न पार पडलं. खूप छान वाटलं. अगदी जवळची माणसेच तिच्या लग्नाला हजर होती. केतकी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकते. श्रावणबाळ रॉकस्टार या मालिकेत मुख्य भूमिकेत ती झळकली होती. तसंच तिने फितरून नावाचा marathi chitrapat देखील केलेला आहे. त्याचप्रमाणे रंगभूमीवर देखील ती आपल्या अभिनयाची चुणूक दाखवते. जल्लोष सुवर्णयुगाचा या डान्स रियालिटी शोमध्ये ती नृत्य करताना दिसली. अशा पद्धतीने केतकीने डान्स, नाटक, मालिका आणि चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलेलं आहे.
केतकीचा जन्म अठरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झाला असून ती डोंबिवलीत राहते. तिचं शालेय शिक्षण महात्मा गांधी विद्यालयातून पूर्ण झालं, तर महाविद्यालयीन शिक्षण मुंबईच्या वाजे कॉलेजमध्ये पूर्ण झालं. गंधार पटवर्धन याच्याशी लग्न केलेलं आहे. तिला पाच वर्षाची मुलगी असून तिचं नाव ishwari आहे. केतकी प्रचंड फिट असून तिच्या योगासनाचे फोटो ती सोशल मीडियावर शेअर करत असते. केतकीने अनेक मालिकांमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक भूमिका साकारल्या.